B ten न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ निदर्शने करून निषेधाचं काळं निशाण रोवण्यात आले. दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत हा निशाण हटवणार नाही असा निर्धार करून निशाण त्या ठिकाणी रोवले. सदर आंदोलनात राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं.
मालवण जवळ असणाऱ्या राजकोट किल्ल्यावर मागील वर्षी डिसेंबरमध्ये नौदलाच्या स्थापना दिवसानिमित्त घाई गडबडीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटी पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आला होता. त्या पुतळ्याची काल दुर्दशा झाली, तो पुतळा त्या ठिकाणी कोसळला. हे सरकार अतिशय चुकीच्या पद्धतीनं, भ्रष्ट पद्धतीनं त्यांनी ह्या पद्धतीनं चुकीचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला होता. आम्हाला आम्ही महाराष्ट्रातील जनता जी शिवरायांवरती घरच्या इतकं प्रेम करतो, त्यांच्या सर्वांच्या भावना यामुळे दुखावलेल्या आहेत. या चुकीसाठी जबाबदार असणाऱ्या ठेकेदारावरती आणि सरकारावरती पूर्णपणे स अगदी कठोर कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय.
महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथे काही दिवसापूर्वी म्हणजे नऊ महिन्यापूर्वी स्थापन झालेलं आणि आमच्या भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते नौदलाच्या दिवशी तिथं जे उद्घाटन झालेला पुतळा होता तो पुतळा काल ढासळला. त्याचं त्या पूर्ण काम करण्याच्या पद्धतीचं त्याचं कुठंच ऑडिट झालेलं नाही. त्याचं पूर्ण स्ट्रक्चर स्ट्रक्चर ऑडिट होणं गरजेचं होतं. तरी देखील आमच्या महाराष्ट्रांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असलेली यांच्या मनातली अनास्था त्यात दिसून येते आणि ती पुतळा पडल्यानंतर देखील त्याच्या बाबतीत अजून देखील उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. जो मंत्री त्या खात्याचा आहे तो मंत्री म्हणतोय की ते गंजलेलं असेल, मुळात तो असल्या धातूचं म्हणलेलं आहे ते गंजू शकत नाही. आणि मुख्यमंत्री हे पंचेचाळीस किलोमीटरच्या वाऱ्याने ते पुतळा पडलेला असेल म्हणतात. कोकणात मूलतः एकशे वीस किलोमीटरपर्यंत वारा हा दररोज वाहत असतोय, त्यामुळे मुख्यमंत्री सुद्धा याला जबाबदार आहेत. तात्काळ स्वरूपात मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि जोपर्यंत या पुतळ्याच्या बाबतीत योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज प्रेमी शांत बसणार नाही. आम्हाला जेल भरायला लागलं तरी आम्ही भरू, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असलेलं आमचं प्रेम हे तसूभर देखील आम्ही कमी होऊ देणार नाही.